चित्रपटसृष्टीत अनेक कलाकार लोकप्रिय झाले ते अभिनय, संगीतकार किंवा त्यांच्या वाटेला आलेल्या गाण्यांमुळे. पण तुम्हाला माहिती आहे का, चित्रपटामुळे एखादं गार्डन लोकप्रिय झालं? नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. vshantaram यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक चित्रपट बनवले. Shantaram बापूंचे चित्रपट तिकीट बारीवर गर्दी जमवायचे. 50च्या दशकात Shantaram बापूंनी Jhanak Jhanak Payal Baaje हा चित्रपट तयार करत होते. चित्रपटाचं शूटिंग चालू होतं. चित्रपटाची कथा अभिजात पारंपरिक नृत्यकला आणि लोकप्रिय नृत्यकला यांच्यातली संघर्ष या बाबींवर बेतलेली होती. नृत्य संगीत या विषयावर आधारित असलेला हा चित्रपट तत्कालीन सिनेमासृष्टीतला खर्चिक असा मानला जायचा. चित्रपटातील एक गाणं बापूंना वृंदावन गार्डनमध्ये चित्रित करायचं होतं. त्यासाठी त्यांनी कॅमेरामॅन असलेला जी बालकृष्ण यांना म्हैसूरला पाठवलं. वृंदावन गार्डनमधल्या पाण्याच्या कारंजाचं त्यांना मोठं आकर्षण होतं. या कारंजाचं दृश्य चित्रपटात समाविष्ट केलं तर त्याला चांगला प्रतिसाद मिळेल असं त्यांना वाटत होतं. चित्रपटाच्या कॅमेरामॅनला प्रत्येक कारंजाचा वेळ आणि वेगाबद्दल सखोल माहिती घ्यायला सांगितली. सर्व माहिती हाती आल्यानंतर Shantaram बापूंनी चित्रपटाच्या शूटिंगचे सगळे युनिट म्हैसूरला वृंदावन गार्डनमध्ये नेलं आणि सलग 8 दिवस त्यांनी नयन सो नयन नहीं मिलाओ या गाण्यावरती चित्रीकरण केलं. वृंदावन गार्डनला तेव्हा आज इतकी गर्दी नसायची, त्यामुळे चित्रीकरणामध्ये कुठलीही अडचण आली नाही. चित्रपट पूर्ण झाला. Shantaram बापूंच्या चित्रपट म्हणजे प्रेक्षकांसाठी पर्वणीच असायचा. चित्रपट प्रचंड गाजला आणि वृंदावन गार्डनमधलं चित्रित झालेलं गाणं प्रेक्षकांच्या पसंतीत उतरलं. पुढे अनेक वर्ष हा चित्रपट चांगलाच चालला. 80च्या दशकात Shantaram बापूने तंत्रज्ञानाच्या साह्याने या चित्रपटाला पुन्हा एक नवीन लुक दिला आणि परत सिनेमा रिलीज केला. उत्कृष्ट साऊंड क्वालिटीमुळे या सिनेमाने परत एकदा रेकॉर्ड ब्रेक केला. आता भारतातील नव्हेच तर जगभरातील पर्यटक या वृंदावन गार्डनला भेट देऊ लागलेत. सिनेमातल्या एका गाण्यामुळे वृंदावन गार्डन लोकप्रिय झालं. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.